नमस्कार मित्रांनो, Infinity Spardha Pariksha Academyच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. रेल्वे मार्फत जी भरती आलेली त्याच्या विविध पदांसाठीचा पगार किती असतो, वेतन श्रेणी काय असते, कोणकोणते भत्ते भेटतात, या सर्वांविषयी माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर बघूया काय आहे. तर सगळ्यात आधी कोणत्या पदासाठी काय लेवल आहे ते आपण पाहणार आहोत. हे जे पहिले जे पद आहेत ना मित्रांनो, हे 12वी पासचे पद आहेत. हे सर्व अंडर ग्रॅज्युएट वाले. ज्युनियर क्लर्क साठी 19,900 हे बेसिक पे मित्रांनो. याच्यामध्ये आणखी काही गोष्टी ऍड होतील ज्या मी तुम्हाला पुढे सांगतो. याचा लेवल 2 आहे, दुसरी लेवल आहे ही. अकाउंटंटची 19,900 दुसरं लेवलवर आहे तो. ट्रेन क्लर्क ज्याला आपण म्हणतो TC, त्याचं 19,900 आहे, दुसरं लेवल पे आहे. कमर्शियल कम तिकीट क्लर्क, तर याचं लेवल 3 आहे, म्हणून याचे पद आपल्याला वाढताना दिसेल 21,700 एवढं त्याचं बेसिक पे आहे. पुढचं हे जे पद आहेत ना, हे पदवीधारकांसाठी, ज्यांची पदवी कंप्लीट असेल ना त्यांच्यासाठीचे पद आहेत. जसं की गुड्स ट्रेन मॅनेजर, याचं बेसिक असणार आहे 29,200 आणि याचं लेवल आहे 5, फिफ्थ लेवलचा आहे तो. Chief commercial cum ticket supervisor 35,400, 6 level. Senior clerk cum typist 29,200, 5 level आहे. ज्युनियर अकाउंटची 5 लेवल आहे, त्याच्यामुळे 29,200 आणि स्टेशन मास्टरची 35,400 आहे, त्याची लेवल जी आहे तर ती 6 आहे. हे बेसिक पे मित्रांनो, एवढं नाही, याच्यापेक्षा जास्त वेतन तुमच्या हातात येतं. किती येतं ते आता आपण बघूया. सोबत तुम्हाला काय काय भेटतं बघा. महागाई भत्ता भेटतो. सध्या महागाई भत्ता हा 50% चालू आहे तुमच्या बेसिक पेच्या. समजा बेसिक पे तुमचं 10,000 आहे, तर तुम्हाला महागाई भत्ता किती भेटेल? 5,000. आणि हा महागाई भत्ता 50 वरून लगेच आता काही महिन्यात 54 देखील होण्याची शक्यता आहे. म्हणजे हा दर 6-6 महिन्यांनी वाढत असतो, म्हणून हा महागाई भत्ता असतो. पुढं ट्रॅव्हल अलाउन्स असतो, हा एक फिक्स असतो. पुढे HRA असतो, हा बदलत चालतो. 3 सिटी असतात मित्रांनो, X, Y, Z अशा पद्धतीच्या सिटीमध्ये डिवाइड केलेले आहे. तुम्ही ज्या सिटीत राहता त्या पद्धतीने तुम्हाला हाऊस रेंट अलाउन्स जो आहे तर तो देण्यात येतो. तुम्हाला पेन्शन लॅब पण भेटतो, याच्यासाठी तुमच्या पगारामधूनच काही पैसे कपात केले जातात. तसेच इतर भत्ते असतात, शिक्षण सहाय्य, वैद्यकीय प्रतिपूर्ती आणि इतर काही भत्ते असतात. तसेच ज्या ज्या राज्यांचे टॅक्स असताना ते पण कापले जातात, त्याला म्हणतो आपण व्यवसाय कर, प्रोफेशनल टॅक्स असतो, 201 रुपये कापला जातो. महाराष्ट्रात तर फक्त पुरुषांचाच कापला जातो, महिलांचा शक्यतो तो कापला पण जात नाही तो.
बघा, ही त्याची एक सॅलरी स्लिप आहे, याच्यावरून आपल्याला काही गोष्टी कळतील, पण आपण डायरेक्टली जे आपलं हे पाहणार आहोत. बघा, घर भाडे भत्ते एक्स सिटीज ज्यांची लोकसंख्या 50 लाखांपेक्षा जास्त आहे तिथं 24% भेटतात. आता मुंबई सारखी सिटी आहे, तिची तर लोकसंख्या खूप आहे, तिथं तुम्हाला 24% भेटेल डायरेक्टली. वाय क्लास सिटीमध्ये जिथे 5 ते 50 लाख रुपये पॉप्युलेशन आहे तिथं 16% HRA भेटेल आणि झेड क्लासच्या सिटीमध्ये तुम्हाला 8% एवढं जे आहे तर ते भेटणार आहे. आणि बघा, महागाई भत्ता हा 50% झालेला आहे. बघा इथं हा दिसतंय 50%, हे रेल्वेकडचं नोटिफिकेशन आहे. महागाई भत्ता सध्या किती चालू आहे? 50% चालू आहे तुमच्या बेसिक पेच्या. तर हा कॉलम आहे, वाटल्यास याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. अशा पद्धतीने तुमचं मूळ हातात येणारं वेतन असणार आहे. याच्यामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो मित्रांनो. का बदल होऊ शकतो? कारण की तुमचा HRA बदलू शकतो आणि तुमचा म्हणजे काही नंतर कालावधीनंतर DA बदलू शकतो. मग ही एक थोडी टेंटेटिव्ह अमाऊंट आहे, याच्यामध्ये थोडाफार फरक पडेल, जास्त नाही, 1000-2000चा फरक पडेल, पण जास्त फरक पडणार नाही. लेवल 2 मध्ये जी जी काही पद आहेत, मी तुम्हाला आधी बघा लेवल सांगितली होती, जसं TC हे पद लेवल मध्ये येतं, तर TC या पदासाठीचं बेसिक पे किती आहे? 19,900. तर त्याला 50% महागाई भत्ता एवढा भेटेल. त्याला 10% मी HRA घेतलेला आहे. 10% HRA नसतो कधीच, तो 8% असतो, 16 असतो, 24 असतो, हे पाहिलेलं आहे. पण एक बेसिक ऍव्हरेज काढलेलं आहे हे, तर एवढं भेटेल. तर 19,900 ज्याचं बेसिक पे त्याला 31,000 रुपयापर्यंतचा, 31 ते 32 पकडूया आपण, जवळपास त्याला 31-32च्या मध्ये त्याचं पेमेंट पडणार आहे, चांगलं पेमेंट आहे ते. ज्यांची लेवल 3 आहे, हा कमर्शियल कम तिकीट क्लार्क आपण पाहिला, तर त्याचं 21,700 हे जर बेसिक असेल तर त्याला 10-1 हजार रुपयांपर्यंतचा महागाई भत्ता, 2100 पर्यंतचा HRA, आणि असं जर बाकीचे काही जोडलं तर त्याला 34,000 एवढे भेटणार आहेत. बाकीचे पण भत्ते भेटतात त्याच्यात. पुढे लेवल 5 मध्ये जी जी काही पदं आहेत तर त्यांना 29,200चं बेसिक आहे, तर त्यांच्या आता जवळपास 46,000 रुपये हातात येतील. आणि जे स्टेशन मास्टर सारखे पद आहेत ज्यांना 35,400 हे त्यांचं बेसिक आहे, तर त्यांना जवळपास 56,000 रुपये एवढे त्यांच्या हातात येणार आहेत. म्हणजे ही इन हँड सॅलरी जी आहे तर ती असणार आहे या पदांसाठीची. आलं लक्षात तुम्हाला? याच्यामध्ये बाकीचे पण अलाउन्स नंतर ऍड होऊ शकतात आणि काही ज्या गोष्टी आहेत ना तर त्या कपात होतात, त्या प्रत्येक राज्यानुसार असतात किंवा तुमच्या याच्यानुसार पण काही रेल्वे फंडसाठी पण पैसे घेतले जातात. अशाच पद्धतीच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसेच आपलं व्हॉट्सअप चॅनल आहे ज्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ते देखील जॉईन करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.